कमानीजवळ लय गर्दी आहे राव, इथून गाडी जाणारच नाही या मार्गाने. म्हणजे इथं शॉर्टकट आहे एक मंदिरापर्यंत जायला, तिथून चाललोय मी. दरवर्षी आमची त्यांना बीज अशी तुकाराम बीज, म्हणजे ना तुकाराम महाराजांचं आहे ना वैकुंठ म्हणे सोहळा आज असतो. ठिकाणी ना तुकाराम महाराजांचं आहे ना जन्मस्थळ आहे. हो, इथं डेट पण लिहिलेली आहे. मी ना एक वर्ष आधीच आहे ना आपला ब्लॉग बघत होतो ह्यो बीज बीजतला, तेव्हा आठवलं राव. चला यासाठी चालू केलं तुम्ही खरं तर मेमरीसाठी लय भारी वाटलं बघितलं.
येणे माझे मन.
अरे लय जाम केलं रे यांनी. जास्त मोठा बोत भरला होता, आज तरी कमी रे. त्याला मक्याला पान दिलं असतं ना मग लय हेवी झाला असं माहिती का. एवढ्याच्यात लय भरली अशी कुट्टी मी लय आणली. फुल जाम आहे फुल. आपल्याला पलीकडे घुसायचं फक्त.
धनी दृष्टी लागो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास आहे ना 10 वाजून 15 मिनिटं आल्यात. गोट्यात आलो आहे ना, वासराला लाद घेतली आणि त्यांच्या पुढं कडबा टाकून दिलाय. मग सकाळचा होता थोडा टाकला फक्त जरा खाल्ल्यामुळं. आज नेमकी ना तुकाराम बीज आहे आमच्या इथं, त्याच्यामुळं म्हणलं आज लवकर आहे ना आत घ्यावा, कारण की मला त्याच्या तावड्यात म्हणलं कटिंग बिटिंग करून येतो, दाढी बिडी करून येतो. रात्री आम्हाला ते शॉपिंग कराय. मग चला मी ना एक वर्ष आधीच आहे ना आपला ब्लॉग बघत होतो ह्यो बीज बीजतला, तेव्हा आठवलं राव. चला यासाठी चालू केलं तुम्ही खरं तर मेमरीसाठी लय भारी वाटलं बघितलं. <laughs> तेव्हा तर बोलता पण येत नव्हतं राव एवढं. कमीत कमी आत तरी ऊन लागत नाही रे आणला, नाही लय वाईट ऊन लागते. म्हणलं आत बांधली खात नाही, पाणी पण आणावं लागणार बघ, पाणी पण आणावं लागणार आहे आम्हाला, कारण की पाणी संपलेलं आहे. हा फक्त अर्धा बॅरल राहिला असेल. हो अर्धाच बॅरल आहे. बाहेर राहून पाणी पण गरम झालं रे. चला रे, चल ना लवकर आता.
चल म्हणतोय बघ, कॉफी पिऊन आपण राव. हा बघ ना, संघर्ष करा, पाणी आणा. मोन्या उघडा पाहिजे का? त्या फोन नाही केला बावटाला मी, ते अचानक बंद बिंद ठेवतोय. जाऊ दे मला तर डायरेक्ट जाऊ दिलं होतं आवडत, त्याला जाऊन विचारतो डायरेक्ट उघड आहे का नाही फोन करून. तर आपलं 2-3 कामं पण आहे आपली आवडत. रोशाला भेटायचं, रोशाला असा व्हिडिओ काढता येत नाही, मोबाईल पडायचा माझा राव. म्हणून तरी त्याला म्हणलं चल म्हणून, गाडी चालवायला असले एकदम काय वाटत नाही आणि व्हिडिओ काढता येतो व्यवस्थित. मग हळूहळू गर्दी वाढली. बायपासला गर्दी नाही जास्त, पण मेन रोडला फुल असणार आहे अख्खं. आमे बाई फुल जाम आहे फुल. आपल्याला पलीकडे घुसायचं फक्त. एक सेकंड, रिक्षावाले लय चला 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 चला. रिक्षांमध्ये काय थोडीच बशी द्या ही. अरे लय जाम केलं रे यांनी, या अख्खी लाईन जाम आहे.
2,000 years later.
Cutting केली आता, द्यायला त्याच्याकडे नेमकं पाणी नाहीये, घरी जायला लागेल परत केस धुवायला. आता गाडी एक चालू आहे ना माझी, काय प्रॉब्लेम झाला कळा नाही परत. बॅटरी टाकली राव तरी चालू आहे ना. लय ऊन लागा लागलं रे आता, 11 वाजले बरोबर. गोट्या जायला लागेल रे, त्यांनी पाणी आणलंय, पाणी पाजायला लागेल वासरांना राव. चालू आहे ना. यायला असं आहे की ना व्हिडिओ काढता येत नाही मला प्रॉपर, गाडीत धरता येत नाही.
1 hour later.
तर आता एक 11:30 वाजलेले, घरी आलो जस गोट्यात गेलतो, पण ना त्यासनी पाणीच नाही आणलं. बरं आलं मी 8 वाजता बांधून गेलतो, कारण मला आता एक तास लागला मला कटिंग करायला. मग घरी आलो ते कॉफी प्यालोच नाही. मग कटी आलो घरी आलो आणि घरी गेले चहा घेऊन डायरेक्ट खाली जायचं परत. मग रितेशला फोन करायला लागेल, पाणी आण खाली, पाणी पाजून मग कुठे पण टाकायचे राव.
कुठं आहे रे पोत? आम्हाला आले कुठे न्यायच्या, कुठे न्यायला आलो याच्या वर गोट्यावरती. किती पडले रे आज? नाही एवढी वाळली होती अरे लई, तिचं वेट लय कमी झाले. जर प्रणय जर जरा हेल्प करा. चला
याच्यावर कधी होणार?
चल लावून दे. काल जास्त मोठा बोत भरला होता, आज तरी कमी रे. त्याला मक्याला पान दिलं असतं ना मग लय हेवी झाला असं माहिती का. एवढ्याच्यात लय भरली अशी कुट्टी, मी लय आणली आणि ते वजन एवढं वाटत पण नव्हतं गाडीवरती. बरंच होतं आज. ते लय खात होते वाईट रे.
नितीनने नाती होती खूप केली, पण पैसे पण छापले पाहिजे.
हिपहॉप स्टार होता काय तू आता.
MC Chandu काल मला बोलला होतो.
<laughs> आई MC Chandu.
फुटलेले आहे काय?
तिथंच बसलो होतो मी, प्रणय आम्ही बाई सगळं बसलो होतो. रितेश पण होता. चाललोय घरी बाई. वाईट ऊन लागतं राहायचं, गरमच होत आहे ते. एसी चालू केलं झोप येते डायरेक्ट ते कूलरनी. खाल टाकलं होतं खाल्लं बाई यांनी. याचा सारून देतो बघतो. त्याला आवळलेला आहे ना, त्यामुळे त्याला खाता येत नाही व्यवस्थित. या वर चढा ते म्हणून आहे ना त्याला आवळून ठेवलं असं बांधून खाली.
2,000 years later.
आता बरोबर ना 6:30 वाजलेत. घरी साधारण ना 1:30-2च्या दरम्यान गेलो असेल मी. घरी गेलो ना झोपलो. आता उठून परत गोठ्या आलोय. गावात जायचं आता पोरांसोबत. एक 8:30 8 वाजता 7:30 8 दरम्यान जायचं. दरवर्षी आमची त्यांना बीज अशी तुकाराम बीज म्हणजे ना तुकाराम महाराजांचं आहे ना वैकुंठ म्हणे सोहळा आज असतो. मागल्या वर्षी पण आम्ही गावात गेलतो. सगळ्या राव व्लॉगिंगमध्ये ना असं व्हिडिओ कॅप्चर केले ना आपल्याला ना कधी मेमरी बघता येते. हे भारी आहे. अजून त्याला पुढं जायचे रे. आत्ताशी मी एक वर्ष कंप्लीट केलाय तसं बघितलं तर रेग्युलर. अजून जसं जसं पुढं जाईन ना तसं तसं 3, 4, 5 वर्षानंतर बघितलं ना लय भारी वाटन.
आता कोणच नाही, पोरांनी यांना बाहेर बांधलीच नव्हती, इथं कोण आलंच नाही. मग मी पण आताच बांधली, बाहेर काढलीच नाही. डायरेक्ट यांना ना आंबवण टाकून पाणी पाजून कुट्टी पाजली, कुट्टी चारली आणि बाहेरचं आहे ना जाडून घेतलं. पोरांना फोन करतो, कुठे आपल्याला गावात जायचं नाही का, एक 1.5-2 तासानंतरच जाऊ, एवढं लवकर जाऊन पण काय करणार जाऊ, तर बंटी पण येईन.
2,000 years later.
आत्ता जवळपास रात्रीचे ना 10:30 वाजल्यात आणि आत्ता चाललो मी आता दर्शन करा गावात. लेट चाललो आहे कारण की ना लय गर्दी होती वाईट राव. मग गेलतो आम्ही, गर्दी होती पण रिटर्न आलो परत. मेन चौकात आपण आलोय कमानीजवळ, लय गर्दी आहे राव, इथून गाडी जाणारच नाही या मार्गाने. म्हणजे इथं शॉर्टकट आहे एक मंदिरापर्यंत जायला, तिथून चाललोय मी. कुठं गर्दी जास्त, अजून 10:30 वाजले, अजून गर्दी आहे राव. लयच बाहेर सजवलंय. या मार्गे जातो. घटने आलं ना जास्त गर्दी नाही, गाडी दस लावलीत. अय आमची बिल्डिंग आहे देवगावातली सगळ्यात पहिली RCC building आहे. त्याला इथं पडाय आली पार पडली ना 2-3 जाती याच्या खाली. अय इथं मुख्य मंदिर आहे महाराजांचं. चप्पल काढू आत आणि आत जाऊ. एक साईडला काढतो बाई, नाही तर गेम होईल.
झनी दृष्टी लागो तुझ्या सगुण, झनी दृष्टी लागो तुझ्या सगुण. येणे माझे मना बोध केला, येणे माझे मन बोध केला.
अनंत जन्मीचे विसरे अनंत जन्मीचे.
या ठिकाणी ना तुकाराम महाराजांचं आहे ना जन्मस्थळ आहे. हो, इथे डेट पण लिहिलेली आहे. एक सेकंड.
धनी दृष्टी लागो तुझ्या सगुण अनंत जन्मीचे योगियाचे ध्यानी.